ब्राह्मण समाजाला तीन मिनिटात संपवून टाकू असे वादग्रस्त वक्तव्य करत दोन समाजात जातीय तेढ निर्माण करणाऱ्या योगेश सावंत याच्यासह व्हिडिओ क्लिपमध्ये दिसणाऱ्या अनोळखी व्यक्तीविरोधात येथील कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. नंदकुमार नथू पोळ, वय पासष्ट, राहणार अंबिकानगर केडगाव यांनी फिर्याद दिली आहे. social media वर व्हायरल झालेल्या व्हिडिओ क्लिपमध्ये सावंत यांनी उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांचे नाव घेऊन ब्राह्मण समाजाला तीन मिनिटात संपवून टाकू असे वादग्रस्त वक्तव्य केले. त्याची व्हिडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर राज्यभरात त्याचे पडसाद उमटले. नगर शहरातही ब्राह्मण समाजाने पोलिसांना निवेदन देऊन कारवाई करण्याची मागणी केली. अखेर कोतवाली पोलिसांनी फिर्याद नोंदवून घेत समाजात द्वेष आणि तेढ निर्माण होईल असं वक्तव्य केल्याप्रकरणी भारतीय दंडविधान कलम पाचशे पाच दोन, पाचशे सहा, पाचशे सात चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक महेश जानकर करत आहेत.
यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.